आईस्क्रीमच्या गाड्या काढून द्या सगळ्या.
आज राहुलभाईनं पुन्हा एकदा आपल्या मैदानात वडकीच्या मैदानात कमबॅक केले आणि खरोखर राहुल भाऊ भरपूर दिवसातून
गाड्या खाली लावलेली गाडी पण काढून द्या. चला ताबडतोब गाड्या काढून द्या आणि गाड्या आतमध्ये घ्या सगळ्या.
असे सर्व मैत्रीपूर्व आपल्याला प्रत्येक मैदानात पाहिजे.
आणि अकरा गाड्या वळवून घ्या ताबडतोब.
आणि खरोखरच
ए बैल पुढे घे, एक पाय पुढे घे ना भाऊ. आद्या तो पुढे आहे, यो मागे आहे.
आज आपल्या यूट्यूब माध्यमातून सर्व फॅन लोक आणि खरोखरच राहुलभाई दादा आणि सर्व दादा आहेत, कॉकटेलचे मालक आहेत आणि खरोखरच आज ही एकत्र बैल सगळे खुश झालेत की हे सगळे एक कॉकटेल आपलं मथुर एवढे फॅन बिन भरपूर. सर्वांचं खरोखर मनापासून धन्यवाद आणि आपल्या चॅनलला जोडल्याबद्दल. खरोखर आज मथुरची गाडी बघण्यासाठी एवढ्या लांबून लोक आल्यात, मुंबई, पुणे, रायगड, खरोखर एवढ्या लांबून गाडी बघण्यासाठी आल्यात.
चला ताबडतोब गाड्या सगळ्या मागे घ्या. गर्दी कोणी करू नका इथं.
आमिर डांगे, आमिर डांगे.
गाडी पुढे आली म्हणजे गाडी शेवटपर्यंत दोन शेवटपर्यंत गाडी आली.
चला
पल्ला जास्त एखादा मागून
गट क्रमांक अकरा गाड्या वळून घ्या ताबडतोब. चला
खाली बैलच मथुर पैसे.
गट क्रमांक अकरा गाड्या वळून घ्या.
मित्रांनो, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे.
हा ये वर ये की का खाली थांबणार आहे?
चला गट क्रमांक अकरा गाड्या वळून घ्या. चला गट क्रमांक अकरा गाड्या वळून घ्यायच्या ताबडतोब.
दादा एक नंबर.
चला गट क्रमांक अकरा गाड्या वळून घ्या पटकन. कार्यकर्ते गाड्या वळून घ्या. चला चला बिंबनी कोणाची गाडी होती घ्या पुढे.
कोणी बी कोणचे पावती गाडी टाकता.
सात नंबर तासात गाडी कोणाची होती घ्या पटकन बाहेर काढून घ्या. चला आणि अकरा नंबर गाडी गट क्रमांक अकरा गाड्या वळून घ्या लगेच.
हा चला असं लागला.
दादा, आज वडकीचं मैदान कसं वाटतंय?
हा, एकदम छान मैदान आहे. सगळे प्रेक्षक वर्ग आले, सगळ्यांचा आवडता मथुर आलाय, त्यामुळे सगळे आनंदित आहे.
सर्वांना मथुर दादा आणि राहुल दादांची खरोखर एवढी फॅन होती इच्छा होती की सर्व आम्ही तर आम्ही कराड तालुक्यातून आलो आज मथुरची गाडी बघण्यासाठी आणि कॉकटेलची बघण्यासाठी. आम्ही सर्वजण फॅन आहात. आता आज काय हो, कसं नियोजन आज?
नाही, महाराष्ट्रातील म्हणजे एक शिस्तबद्ध मैदान वडकीला पाहिलं जातं. त्यात बैलगाडी संघटनेने हिंदकेसरीचं मान पण दिलेलं आहे बैलगाडी संघटनेला. त्यामुळे गाडी चांगली जुळली आणि सगळे बैलगाडी प्रेमी म्हणजे बैलगाडीचे बैलगाडी क्षेत्राचे आयकॉन राहुल दादा स्वतः आले, त्यामुळं चांगलं झालं मैदान.
चला ताबडतोब गाड्या वळून घ्यायच्या. गट क्रमांक अकरा गाड्या वळून घ्या लवकर, वेळ लावू नका अजिबात.
आज राहुल दादा आपल्या समोर. राहुल दादा पुन्हा एकदा कमबॅक केले मथुरनं, काय सांगशील?
अ, पिंटू भाऊ सारखे माझे मोठे भाऊ पिंटू भाऊ, त्यांच्या आशीर्वादाने आज त्यांनीच पैरा करून दिलेला आहे. हा मथुर त्यांचा आहे, जसा कॉकटेल माझा आहे. त्या आनंदाने आम्ही आज अ, या वडकीमध्ये आज या दत्तजयंतीचा उत्सव मोठ्या अ, उत्सवाने इथे साजरा करायला आलो आहे. सगळे गाडा मालक जेवढे चाहते असतील सगळ्यांना मी शुभेच्छा देतो या मैदानासाठी.
धन्यवाद राहुल दादा. आणि कॉकटेल बी आज अतिशय सुंदर गाडी कॉकटेलची पाहिली. दादा, कसं नियोजन केलं होतं आज?
जी गाडी पळते ती गाडी पळवतात, त्या पद्धतीने नियोजन झालं.
हां.
चला इकडची बाजूला.